जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर भाजपाचे मंत्री गणेश नाईक यांनी केलेल्या टीकेला राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी चोख उत्तर दिले आहे. महायुतीमध्ये तीन भाऊ आहे, त्यामुळे थोड्या गोष्टींवर त्यांच्यात कुरघोड्या होणारच असे म्हणत गणेश नाईकांनी काय बोलाव हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र एकनाथ शिंदेनी काय टिकवले काय नाही टिकवले हे जनतेने दाखवून दिले आहे. आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ ठिकाणी निवडून आलो आहे, त्यामुळे वरिष्ठ नेत्यांनी एकमेकाविषयी असे बोलण्याऐवजी संयमाने वागावे असा सल्लाच त्यांनी गणेश नाईकांना दिला आहे. तर संजय राऊत कोण होता, एक पेन घेऊन कागद रंगवणारा माणूस, त्याला आमच्यामुळे खासदारकी मिळाली, अशी शेलक्या भाषेत गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा शहरात शिवसेनेने रक्षाबंधना निमित्ताने सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. शहरातील माळी मंगल कार्यालयात या मेळाव्याला सर्वच धर्माचा जवळपास पाच हजारांहून लाडक्या बहिणी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी आम्ही लाडक्या बहिणीमुळेच निवडून आल्याचे सांगितले. सख्खा भाऊ तरी एकदाच पैसे देतो, मात्र दाढीवाला शिंदेभाऊ दरमहिन्याला मदत करतो, म्हणून त्यांच्या पाठीशी या महिला भगिनी उभ्या राहिल्या आहे. एकनाथ शिंदेंनी महिलांना एसटीमध्ये अर्धा भाड्यात प्रवासाची सवलत दिली. लाडक्या बहीण योजनेतून सक्षम केल्यानेच आज नवरे बायकांकडे पैसे मागतात अशी परिस्थिती आहे. तळोदा शहरात शिवसेनेचा आमदार खासदार नसतानाही मेळाव्याला लाडक्या बहिणींची झालेली गर्दी ही शिवसेनाच्या या ठिकाणच्या कामाची पावती असल्याचे यावेळी मंत्री गुलाबराव पाटील म्हणालेत. शिवसैनिकांनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, या महिलांची झालेली गर्दी तुम्हाला नगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये तुमच्या मागे खंबीरपणे उभ्या राहील, असा सल्ला त्यांनी शिवसैनिका दिला. ही गर्दी पाहता तळोद्याचा हा पॅटर्न मी माझ्या मतदारसंघात राबवेल, असे यावेळी गुलाबराव पाटील म्हणालेत. जगात ज्याला बहीण मुलगी नाही तो कमनशिबी आहे. मी सहा महिन्यांचा असताना माझी आई वारली, माझ्या काकून मला लहान्याचा मोठं केले, मात्र आज तुमच्या उपस्थित प्रत्येक महिलांमध्ये माझी आई बहीण दिसत असल्याचे यावेळी गुलाबराव पाटील म्हणालेत. हे बोलताना त्याचे डोळे काहीसे पाणावल्याचे दिसून आले. या मेळाव्याच्या व्यासपीठावरून आमदार आमशा पाडवी आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोद्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचे आपल्या भाषणातून महिलांना आश्वस्त केले. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपा मंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेचा समाचार घेतला आणि सोबतच संजय राऊतांनाही टोला लगावला आहे. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तळोद्यातील अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
का शिवसेनेचं जे पूर्वीपासून कार्य आहे, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, त्याच्या आधारावर या ठिकाणी आदरणीय हमशाबाई चंदूभैया आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तळोदा शिवसेना शाखेने या ठिकाणी हा सुंदर उपक्रम राबवलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की सत्ता असो किंवा नसो, शिवसेना जी पूर्वीपासून काम करत होती त्या कामाला आजही त्यांची खंड पडलेला नाही, याचा आम्हाला अभिमान आहे, नायकांनी काय बोलावा हा त्यांचा विषय आहे, शिव एकनाथ शिंदे साहेबांनी काय टिकवलं नाही टिकवलं हे जनतेने दाखवून दिलंय, आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ जागा जिंकून आलो, त्यामुळे मला तरी असं वाटतं की वरिष्ठ नेत्यांनी एकमेकाच्या बाबतीमध्ये असं बोलण्यापेक्षा संयमाने वागावं अशी आमची त्यांना सूचना आहे, संजय राऊत कोण होता? पेन कागद घेऊन लिहिणारा, छोटे छोटे कागदांवर रंगवणारा माणूस होता, याला आमच्यामुळे खासदारकी मिळाली.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली दहीहंडी कशा पद्धतीने फोडणार आहेत? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कशी दहीहंडी फोडणार आपण?